ठुमका ये. आमच्या नाही पोटात दुखत.
मछली गई पानी में छपक छपक.
कुठे चाललो आपण?
ई बाबा.
ये. काका रस्ता विसरला ना ग?
ना, आम्ही रस्ता लॉक होतं, मग काका सांगितलं थांब शोधतो, थांब शोधतो.
का? हाय, गुड मॉर्निंग. एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आम्ही कुठे आलोय, जसं मी सांगितलेलं लास्ट व्हिडिओत की आम्ही चाललोय सागाव्याला. आज आम्ही सकाळी सागाव्याला. खूप मोठी स्टोरी आहे, नंतर सांगते. बट सध्या आम्ही खाय ओय, दे ना मला थोडं. इथे दे. Yes, good girl, thank you. इथेने मला द्यायला लावलंय सीताफळ. शुभमला भेटलं. हाय
हाय हाय.
हाय.
अरे काका, थोडंसं मला पण दे ना.
अय्यो काकू, थोडंसं मला पण दे ना. आणि लंडन लंडन काय खेळ चाललाय म्हणून एवढ्या मोठ्या ओढण्या घेऊन. आणि आज आपला मेनू असणार आहे मस्त बिर्याणी आणि सोबत पकोडे. पकोडे तर उत्तम झाल्यात. आशुवहिनी खूप सुंदर करतात आणि त्यांनी सगळं बिर्याणीचं पण करून ठेवलं. आम्ही सामान घेऊन आलो फटाफट. आता फक्त भाजी टाकायची आणि आपण भाजी बनवतोय अगारोच्या कढईत. खूप सुंदर होणार आहे. You guys tell you. Hi girls, इथे ठुमका ठुमका ये.
बस शुभम भाऊ, हे खास मी तुझ्यासाठी केला हा.
बघितलं, एवढे पकोडे पण तिने तुझ्यासाठी फक्त केले असं.
सुट्टीच्या दिवशी मी अशी झंझट करत नाही. एवढा फोन केलेला आहे ना मग.
अरे आमच्या नाही पोटात दुखत.
तुमच्यासाठी थोडंसं काढून टाकलाय.
नऊ कसं झोपायचंय? घार घुस झोपायचंय नऊला.
तू ऐकशील कोणती भाषा नाही बोलते तू?
काय? कोणती भाषा
अरे तिला काय बोललं की ती त्याच्यातूनच बोलते, एवढं मस्त बोलते ना. कसं बोलते बाबू?
दाखव ना मला बोलून.
हाँ, पानी पूरी को इंग्लिश में क्या बोलते?
की पाणी
आपको इतना भी नहीं पता. पानी पूरी को इंग्लिश में कहते पानी पूरी.
त्या लँग्वेज मध्ये ती सगळं बोलते. मग काय तशीच बोलते.
पानी पूरी.
ओ हो हो, पाणीपुरी.
पानी पूरी.
ओ my God.
आता मी सांगते.
हा हा, आता तू सांग मग ती बोल.
एक मछली पानी में गई छपाक, इसे इंग्लिश में क्या कहते हैं? इतना नहीं पता आपको? इसे इंग्लिश में कहते हैं माछ गई पानी में छपाक. मछली गई पानी में छपक छपक.
इति तू काय एवढे हातवारी करते? कशी?
मला भूक लागलेली आहे.
मला भूक लागली आणि तुला?
मला तहान लागलेली आहे. बाबा मला बोलतात ना.
1 किलो अख्खी तू गाठतीस. अख्खं असं चारी बाजूला बांधकाम करून.
काय करणार झालं नवताई?
What is your name?
My name is no very the spot.
Sponge.
No, माझं नाव काय आहे?
हा, तू तुझं सांग बरं. तुला येतं तिच्यासारखं बोलता? बोल.
ई.
इसमें
हा नाही मस्त दिसते. कुठे गेले बाबा ग?
मला दे ना. मग कसं मला देतच नाही का? माझ्या डोक्यावर थांब, डोळे डोळे आ डोळे का डोकं डोकं. मी तुझी पाय दाखव. अरे बाबा
किवावर घेऊन चल म्हणून एवढी खातिरदारी चालले. आणि मस्त आमचं जेवण झालं. आजची बिर्याणी कशी झालेली ना हो?
छान
कशी झालेली ती?
मस्त
मस्त मस्त बिर्याणी जेवलो.
चोळून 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 कपडे धुवायला लागले.
आणि आता शुभमची झोप पण झाली. आता आपण जाऊन येऊ मस्त किवावर.
मी तर काकाचे कपडे धुवत धुवत धुवेन धुवेन अजून धुवेन अजून धुवेन अजून धुवेन.
कुठे चाललो आपण?
ही बाबा
ये कुठे आहे का आपला किव?
इथे आता 5 मिनिटात आपण लगेच पोहोचू आता.
5 मिनिटात आम्ही लगेच पोहोचू आता. ये
मला माहिती आहे कुठे गाडी पार्क करायची असते ते.
अच्छा ओके, तुला सगळं माहिती आहे मग. आली आपली पार्किंग,
बस बस इथेच पार्क कर, इथेच पार्क कर.
इथेच पार्क.
मी काकूचा हात पकड.
हा चला, 9 एका साईडने. ये आम्ही चाललो किवावर. ये
बल्ले बल्ले शामा दीदी.
बल्ले बल्ले शावा दीदी. चला थांबा थांबा, काका पुढे जाईल मग आपण मागे. थांबा, काकाला पुढे जाऊ दे. काका is not at all interested, पण आम्ही जबरदस्ती घेऊन चाललोय.
काकू तुला माहितीये का परत मी तीच भाषा बोलायला लागलेलं आहे.
ओ my God. आणि मम्मी पण आलेली आहे. मम्मी गेलेली पाहुण्या, माई पण तिकडे मस्त गेले पाहुण्या.
चल चल पुढे चल.
म्हणून मग आज आम्ही आमचा आमचा बेत बनवला. मी, आशू वहिनी, स्नेहा वहिनी, आम्ही 6 जण आणि ह्या दोघी आपल्या. मस्त आमचं जेवण पण झालं आहे.
आम्ही
आणि तुम्ही स्लीपर घालून आल्यात हा, तर जरा व्यवस्थित चाला. ओ पाणी आलेलं आहे.
काकू व्हिडिओ नाही चल.
काय नाही काय नाही, पाण्यातून जायचं. चला, पॅन्ट खराब झाली तरी काय नाही. चलो येस, काय नाही काय नाही, पाण्यात पाय पडला तरी काय नाही. हां,
पाणीच येतात.
आपण होतो तर लहानपणी असं पाण्यात वगैरे अशी मज्जा यायची, पण ह्यांना आता असं सांगितलं थोडंसं खराब पाणी की बापरे जेमतेम पाय टाकतात. <laughs> Yes let's go. आणि माझा सागावे स्पेशल ड्रेस, इकडे आली ना की मी हा ड्रेस घालते, कारण की
पोचलो कुठं? हा काकू बरोबर.
Final dress.
Final dress आहे. येस, माझा फायनल ड्रेस आहे हा, कारण की ह्याच्यावर ओढणी वगैरे, बाकी नुसते कुर्ते आणि लेगीज घालायला कंटाळा येतो. माझं ओढणीचा ड्रेस असले की मला तर आवडतात, बस वाटतात.
परत मुसीबत आली.
मुसीबत आ गई. हा उचल, हा चढा, हात पकड तिचा, जंप.
ह्याच्यावर चढायचं चढायचं.
येस, Very good.
बाबा.
चला पुढे.
चलो चलो होत दहे आजे.
आई ग, पावसाने बघितलं कसं केलंय, सगळं भात पडलंय आणि मस्त पिकलेलं पण आहे.
हा मी तुम्हाला तेच सांगत होती, तेच आहे.
अशी आता शेतकऱ्याची हालत झाली. अचानक हा जो 4 दिवसांचा पाऊस पडला त्यात
काकू इथून ना, काकू इथून दुसऱ्यांचं हे आहे.
दुसऱ्यांचा कीव आहे. हा चला,
पोचलो आपण काकाच्या इथे. आता काका आपल्याला नेणार. आणि इथे तुमचं काकाला.
Come on.
दीदी माझ्या मागे मागे ये.
हो तुझ्या मागे मागेच आम्ही येतोय.
जा तू एकदम पुढे जा. आम्ही
चल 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 चल,
ओ अब इधर से कैसे पार करू?
कधर से पार करू रे, कधर से.
इधर इथून चलना.
हा चलो इधर से चलो. ए घे यांना शुभम. हा थांब, हळूहळू जा जा. हा हा गेली गेली गेली. येस, नऊची चप्पल.
अरे माझी चप्पल बाबा.
हा थांब, अगं, अगं.
तुला घेऊन आम्ही चाललो.
अरे थांब, आम्ही दोघी नऊ थांब आपले. हा चल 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 चल.
अरे काकू नाही पडलं. काकू आपण काय केलं?
काय केलं आपण? काय नाही केलं. त्यांना एकदम मज्जा आली की आपल्याला पाण्यात जायला मिळेल. पण माझा प्लॅन असा आहे की आपण बाहेरच राहू आणि शुभमला पाण्यात पाठवू.
पण मला जायचं.
पण बघू काय. हा पण मला जायचं आहे. ओ खूप कमी आहे, मागे राहा, दोघींना मागे ठेव. येस, खाली उतरा, खाली उतरा, इथे खाली उतर. हा हा काय र, काय नाही, काहीच नाही.
गेली कोणी?
आणि आम्ही अशा प्रकारे लेट झालेलो आहोत आणि आपल्याला काहीच मिळालेलं नाहीये. शिट, नो, आपली मच्छी नेली काकामुळे, झोपून राहिलेला हा ना.
काकू मला पाय धुवाय. काकामुळे. काकू मला इथे जायचंय, उतरायचं.
थांब, काका इथे आला की मी उतरवते तुला. आणि आज ऊन पडलं, इतकं छान वाटते, म्हणजे खूपच भारी वाटते, मस्त.
जसं वाटतं का काकाचे पाय आंघोळ करतात.
अच्छा वाटतं. ओके.
हिला पाण्यात जायचंय म्हणून नखरे चालले, ऍक्टिंग चालू आहे त्यांची. आज सकाळीच पाऊस थोडा उबला आम्ही आलो तेव्हा, आणि त्याच्यानंतर बऱ्यापैकी मस्त मच्छी असेल, पण आता काय गेली. So sad. त्यांना मजा येते. मस्त. हा पाय धुवून घ्या. यार आपली मच्छी गेली. कधीच यायला हवं होतं आम्ही दुपारी जेवलो तेव्हाच, कारण की तेव्हा मस्त ऊन वगैरे पण पडलेलं, मस्त भेटली असती. तू झोपून राहिला ना म्हणून हे झालं शुभम. पप्पांनी जर मला खायचीच नव्हती, आम्हाला खायची होती ना, पण पप्पांनी बघितलं तर पप्पा विचारते काय अशी ही पोरं.
आणि त्याच्यामुळे आम्ही गावच्या असे आलो चाललो. आणि माझ्या इथे चावली इथे.
पण तुमच्या काकाला तेवढा पण रस्ता माहिती नाही.
हा ना, आम्ही रस्ता लोक मग आम्ही शोधायचा कुठून?
काका रस्ता विसरला ना ग.
मग काकाने आम्हाला बरोबर शोधून दिला.
मी बोलली मला घेऊन
मामी वाड्यांतून आलो. कसली वाडी होती ती, काय लागलेला
तिथे ते आई
चवली भेंडी अशी शिरा.
नाही, काय काय होतं, काय गलका, हा
गलका होता.
म्हणजे हे
रस्ता
ना लोक होतो. मग काका सांगतो थांब शोधतो, थांब शोधतो.
मी बोलली गाडीवर मी बसली, मला नाही तर नको, काकू पाहिजे होती तुम्हाला.
<laughs>
बरं झालं. मी परफेक्ट रस्ता दाखवला.
ना. आपण अजून काय बघितलं?
माकडं पण होती.
बंदरिया बंदरिया.
बंदरिया. जाऊन आणि आम्ही किवावर जाऊन आलो, पण किवावर पोहोचलो त्याच्यानंतर तुम्ही एक दोन क्लिप बघितल्या असतील, आणि त्यानंतर काय झालं गोप्रोला माहिती नाही, आणि मी फोन घेऊन गेले नव्हते. मच्छी तर आम्हाला मिळालीच नाही, एक सुद्धा नाही. Very disappointed. पण त्याच्यानंतर येता येता पण आम्ही हरवलो. हरवलो म्हणजे ह्याने आम्हाला भलत्याच रस्त्याने आणलं आणि एवढे मच्छर चावले, त्यात आम्हाला माकडं पण दिसली. माकडं आला चागाव्याला. नवीन अपडेट आहे. आणि थोड्याच वेळात माई पण येईल आता, पण आम्ही निघतो कारण की संध्याकाळ झालेली आहे, घरी पोहोचायचं आहे. आधी पोहोचले ऑलमोस्ट, सो आम्ही पण निघते. बाय.